नमस्कार, मी Doctor Manjiri Valsangkar, director, Bhide hospital test tube baby centre, Navi Peth, Pune. आज आपण बघूया की टेस्ट ट्यूब बेबीच्या शस्त्रक्रियांनंतर आपल्याला शहराबाहेर जायला म्हणजे ट्रॅव्हलसाठी जायला कधी सुरक्षित असेल. टेस्ट ट्यूब बेबीमध्ये दोन शस्त्रक्रिया असतात, ओवम पिकअप आणि एम्ब्रिओ ट्रान्सफर. ओवम पिकअपमध्ये आपण स्त्रीबीज पूर्ण भूल देऊन संबंधाच्या जागेतनं बाहेर काढतो आणि त्या स्त्रीबीजांचं बाळ बनवतो. ह्यानंतर दोन दिवस साधारणपणे पेशंटनी कुठल्याही प्रकारचा प्रवास गावाबाहेर करू नये असे आम्ही इन्स्ट्रक्शन्स पेशंटला दिले असतात, कारण दोन्ही बाजूच्या ओव्हरीजमध्ये साधारण आपण आठ ते दहा कमीत कमी सिस्ट असतात, ज्यामधनं आपण स्त्रीबीज काढलेलं असतं आणि ओली जखम असल्या कारणाने पेशंटला एक दोन दिवस थोडंसं ओटीपोटामध्ये ओढ लागल्यासारखं दुखणं हे स्वाभाविक आहे. एम्ब्रिओ ट्रान्सफर नंतर मात्र तुम्ही अगदी एखाद्या दिवसात सुद्धा जाऊ शकता. परदेशातले जे पेशंट आहेत, जे फ्लाईट ट्रॅव्हल करणार आहेत किंवा खूप वेळ बसून प्रवास करायचा आहे, त्यांना मात्र एम्ब्रिओ ट्रान्सफर नंतर दोन ते तीन दिवसानंतरच जाणं सुरक्षित राहील आणि ओव्हम पिकअप नंतर साधारण एक आठवड्यानी. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर विनाकारण प्रवास, जिथे धक्के दुक्के लागतील किंवा खडखडीत रस्त्यावरनं जर प्रवास असेल तर ओव्हम पिकअप नंतर ओटीपोटात दुखण्याची शक्यता जास्त असते आणि एम्ब्रिओ ट्रान्सफर नंतर मात्र साधारण दोन दिवसानंतरच जो प्रवास आहे तुम्हाला तो करणं योग्य राहील. याचबरोबर शहरातल्या शहरात टू व्हीलर फोर व्हीलर चालवली तर चालेल का, हे पण पेशंट विचारतात आणि ह्याचं उत्तर हो असं आहे, कारण टू व्हीलर फोर व्हीलर जर पेशंट स्वतः चालवत असेल तर अतिशय सावकाश स्पीडनी सुरक्षितपणे पेशंट जाऊ शकते आणि कुठल्याही प्रकारचे धक्के दुक्के लागत नाहीत. जे बाहेरगावचे प्रवास आहेत ते मात्र पेशंटनी निकर्षाने टाळावे. धन्यवाद.